Jaibhim. बाबासाहेब आंबेडकरांचा धम्मप्रचार व्हावा असे जर आपणास वाटत असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. धम्मप्रचाराचे व्हिडिओज आपल्या समाजातील लोक बघत नाहीत, परंतु प्रतिक्रांतीवाद्यांचे व्हिडिओज मात्र बघतात. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञेचे पालन करत नाहीत. आपला समाज बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बौद्ध धर्माचे आचरण करत नाहीत. तर धम्मक्रांती आणि बाबासाहेब आंबेडकरांचा काफिला पुढे कसा जाईल? बाबासाहेबांची धम्मक्रांती कशी पूर्ण होईल? आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकर, Tathagat Buddha यांच्या विचारांचा प्रचार करण्याचे काम करतो. आमच्या चॅनलवरील व्हिडिओज तुम्ही पूर्णपणे जास्त संख्येने बघितलात, चॅनलला सहकार्य केलात, सबस्क्राईब केलात, शेअर केलात तर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार करोडो लोकांपर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओला लाखोच्या लाखो व्ह्यूज आले पाहिजेत असे तुम्ही प्रयत्न करा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुणे करार यावर सही केली. त्यांनी एक ग्रंथ लिहिलेला आहे, त्या ग्रंथाचं नाव आहे स्टेट अँड मायनॉरिटीज. या ग्रंथामध्ये पुणे कराराचे दुष्परिणाम याविषयी त्यांनी सांगितलेले आहे. पुणे करारामुळे जनतेचे खरे प्रतिनिधी निवडून न जाता जनतेचे खरे प्रतिनिधी, खरे प्रतिनिधित्व करणारे प्रतिनिधी निवडून न जाता दलाल भडवे लोक निवडून जातात असे डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या स्टेट अँड मायनॉरिटीज या ग्रंथामध्ये लिहिलेले आहे. पुणे करार झाल्यानंतर गांधीजी भंगी वस्तीमध्ये राहण्यासाठी गेले होते. त्यावेळी काही भंगी जातीचे पुढारी बाबासाहेब आंबेडकरांना भेटण्यासाठी गेले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते म्हणाले की तुम्ही विनाकारण गांधीजीवर चिडता, विरोध करता. गांधीजी तर खूपच महान आहेत, ते अस्पृश्यता निर्मूलनासाठी काम करत आहेत. तुम्ही बघा ना, ते आमच्या वस्तीमध्ये येऊन राहत आहेत, आमच्यासोबत राहत आहेत. तुम्ही त्यांना शरण या आणि त्यांच्यासोबत राहून तुम्ही अस्पृश्यता निर्मूलनाचे कार्य करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या भंगी समाजातील पुढाऱ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते ऐकण्यास तयार नव्हते. ते म्हणाले, मला माहीत आहे गांधीजी कसे आहेत ते, मी तुमच्यापेक्षा त्यांना अधिक ओळखतो. बाबासाहेब त्या भंगी समाजातील पुढाऱ्यांना म्हणाले, तुम्ही एक काम करा, तुम्ही अंघोळ करून पांढरे स्वच्छ शुभ्र कपडे घाला आणि स्वच्छ फळे घेऊन गांधीजीकडे जावा आणि ते फळे गांधीजींना खाण्यासाठी सांगा. त्यावर ते भंगी समाजातील पुढारी म्हणाले, एवढेच काय, अहो गांधीजी आमच्या हातून ते फळे नक्कीच खातील. त्यानंतर ते भंगी समाजातील पुढारी स्वच्छ कपडे घालून फळे घेऊन गांधीजीकडे गेलेत आणि गांधीजींना म्हणालेत की हे फळे आम्ही तुमच्यासाठी आणलेले आहे.
त्यावर गांधीजींनी उत्तर दिले की ही फळे तुम्ही माझ्या शेळीला टाका. त्यावर ते भंगी समाजातील पुढारी म्हणाले की आम्ही शेळीपुढे चारा टाकलेला आहे, ही फळे आम्ही खास तुमच्यासाठी आणलेली आहेत. त्यावर गांधीजी म्हणाले, होय बरोबर आहे, ही फळे शेवटी मलाच मिळणार आहेत. तुम्ही ही फळे त्या शेळीला टाका, शेळी ती फळे खाईल, ती तिच्या पोटात जाईल, तिचे दूध तयार होईल आणि तेच दूध काढून तुम्ही मला द्याल. गांधीजींचे हे उत्तर ऐकताच ते भंगी समाजातील पुढारी तप्त झाले. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यावेळी त्या काळात त्यांना कळले. गांधीजींचे विचार ऐकताच ते भंगी समाजातील पुढारी स्तब्ध झालेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यावेळी त्यांना कळाले. मित्रांनो, ही घटना सोहनलाल शास्त्री यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये लिहिलेली आहे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत बुद्ध यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करतो. आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमचे हे धम्मप्रचाराचे कार्य करोडो लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत करा. धन्यवाद. Jaibhim.